शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के समाधानासाठी दर्जेदार शिक्षण. पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा. पंच्याण्णव बावन्न बावन्न ब्याण्णव साठ, त्र्याऐंशी आठशे पंचवीस सहाशे अठ्ठ्याऐंशी.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवारी सात रस्ता चौकामध्ये राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे भंडाफोड करण्यासाठी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सात रस्ता चौकात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडून निषेध नोंदवला. यावेळी राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनाम्याचे पत्रक आणि काळे फुगे वाटण्यात आले होते. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष Pramod Gaikwad, you N Beria, Janardan Karampuri, Prashant Babar, Sarfaraz Shaikh, Chandrakant Pawar, Milind Gore, Ajit Bansode, Sunny Metre, Shakti Katakdhond, Akshay Jadhav, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, रेखा सपाटे, वंदना भिसे, सिया मुलानी, कविता कोडवाल, गौरा कोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद गायकवाड व प्रशांत बाबर म्हणाले, राज्यात महायुती सरकार आल्यापासून भ्रष्टाचार, बेरोजगार, महागाई वाढली असून हे सर्व जनतेसमोर आणण्यासाठी पक्षाच्या वतीने महायुतीचे काळे कारनामे हे पेपर छापले आहेत, ते जनतेला आम्ही देत आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशा भ्रष्टाचारी युतीच्या सोबत राहू नये असे आवाहन याद्वारे करण्यात आले होते.
शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आज एक दहीहंडी, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी महायुतीचे काळे कारनामे ही फोडण्यात आलेली आहे. एक प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचा एक अनोखं आंदोलन अ, शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेला आहे. आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं, तसा भ्रष्टाचार, बे अ, बेरोजगारी, महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ.
आज अर्थ संकल्पीय वाढते कर्ज संकट, वाढता खर्च, कमी वेतनाप्रमाणे आर्थिक विकासाची घसरण, प्रकल्प स्थलांतर, सरकारी नोकऱ्याचे संकट, समृद्धी औद्योगिक असे अनेक प्रश्न आम्ही सोलापूर शहरामध्ये घेऊन यांना उघडं करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पवारसाहेब गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. आत्ता हे भ्रष्टाचाराचे जे दहीहंडी आहे, आत्ताच आमचे शहर अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे दोघांनी इथं फोडलेले आहे. आज राष्ट्रवादी जे भ्रष्टाचार करून हे सोलापूर.